बघा, एक अप्रामाणिक व्यापारी माल खरेदी करताना वीस टक्के आणि विकताना पंधरा टक्के अशी दोन्ही वेळेस मापात फसवणूक करतो, तर एकत्रितपणे तो किती टक्के नफा मिळवतो किंवा शेकडा किती टक्के फसवणूक करतो असा प्रश्न. उदाहरणार्थ हा व्यापारी लेकरांनो शंभर रुपयाचा माल खरेदी करून विकतो. त्या मालाची मूळ रक्कम ही त्या तो खरेदी विक्री करत असलेल्या मालाची ही आहे मूळ रक्कम. हा व्यापारी आहे अप्रामाणिक. तसे बहुधा सर्वच व्यापारी दोन वर तीन शून्य आले तेव्हापासून सगळे व्यापारी असे अप्रामाणिक झाले असं निशंक म्हणता येईल असं मला वाटते. लक्षात घ्या, लक्षात घ्या. आता बघा, मालाची ही मूळ किंमत शंभर इथं मांडा. व्यापारी माल घेताना वीस टक्के फसवणूक करतो म्हणजे शंभराचे एकशे वीस कसे होतील याची काळजी घेतो. वीस टक्के ही फसवणूक माल खरेदी करताना वीस टक्के म्हणजे शंभराचे वीस, अंशामध्ये एकशे वीस मांडा, छेदस्थानी शंभर मांडा. परत माल विकताना पंधरा टक्के फसवणूक करतो म्हणजे कसं मांडायचं सर हे? माल विकताना शंभराचे एकशे पंधरा कसे होतील अशी काळजी घेतो. पंधरा टक्के म्हणजे शंभराचे पंधरा ऍड करा, शंभर रुपयाचे एकशे पंधरा झाले पाहिजे. शंभराचे पंधरा टक्के पंधरा होतात म्हणजे शंभरचे एकशे पंधरा असा अर्थ, शंभराचे एकशे पंधरा झाले पाहिजेत असा अर्थ. आता लक्षात घ्या, ही काटाकाटी करा, हे दोन शून्य हे दोन शून्य घालवा, इथं हा शून्य इथं हा शून्य घालवा, उरलं काय एक गुणीला बारा गुणीला इकडं एकशे पंधरा उरले सर. आता इकडं छेदस्थानी काय एक आणि दहा यांचा गुणाकार. आता इथं ताडातोड करा थोडी, पाच दोन्ही दहा, पाच दोन्ही दहा, एक उरला पाच तरी पंधरा. आता लक्ष द्या, मग आता इथं हा भाग द्या, बे एक बे बे सख बारा. मग आता काय उरते सर? तर एक सहा तेवीस, एक सहा आणि तेवीस. छेदस्थानच्या संख्या ही एक संख्या मांडायची गरज नाही, लक्षात घ्या. म्हणजे सहा एक सहा गुणीला तेवीस, हा गुणाकार एकशे अडोतीस, तेवीस अडोतीस अंशे म्हणजे सायत्री अठराशे आठ हाचाला एक, साई दोन बारा आणि एक तेरा. याचा अर्थ मूळ किंमत जी शंभर होती त्या शंभरचे एकशे अडोतीस झाले, म्हणजे त्याचा नफा किती किंवा त्यानं केलेली फसवणूक टक्केवारीमध्ये किती रे बाबा. या एकशे इथं मांडा, त्याची फसवणूक किंवा नफा, त्याची फसवणूक किंवा किंवा त्याचा नफा टक्क्यामध्ये कसा काढायचा? तर एकशे अडोतीस, आता मूळ रक्कम शंभर वजा करा, म्हणजे अडोतीस टक्के हे निसंदेह तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे असं म्हणणं अतिशयोक्ती अभिमान ठरू नये. माऊलीच्या कृपा आशीर्वादामुळे महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली त्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये आहेत. तुम्ही सुद्धा शक्य झालं ग्रुपचे सदस्य बना. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील आणि दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त तुम्हाला विचारता येतील. आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.